श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर आयुष्यात सक्सेस मिळवायचं असेल, तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल ना, तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला सात अशा गोष्टी सांगणार आहेत, त्या अजिबात कोणाला सांगायचं नाही. तुमच्या कितीही जवळचा असला तरी सांगायचं नाही, जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही तोपर्यंत. तुम्हाला ना या जगामध्ये ना दोन प्रकारची लोक बघायला भेटतील. एक म्हणजे ना नुकतेच बडबड करत असतात, मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी त्यामध्ये सक्सेस मिळवणार आहे, माझ्या डोक्यात असं प्लॅनिंग आहे, माझ्या डोक्यात तसं प्लॅनिंग आहे, असं म्हणणारी तुम्हाला एका प्रकारची लोकं भेटतील. आणि दुसरी अशा प्रकारची भेटतील की काहीच बोलत नाहीत, कोणासोबत काहीच डिस्कस करत नाही, एकदम शांत असतात आणि ना ते काहीतरी अचीव करून दाखवतात, कुठेतरी सक्सेस होऊन दाखवतात. आणि मग आपल्याला असं वाटतं, अरे यांना तर कधीच काही सांगितलं नाही, किती शांत असायचं आणि कसं काही सक्सेस झाला. हल्लीच्या युगात तुम्हाला अशा दोन प्रकारचे लोक बघायला भेटणार आहेत, एक शांतीत क्रांती करणारे आणि एक फक्त बडबड करणारे. आता तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला कोणतं लोक व्हायचे आहेत आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशी कोणती सात कारणं आहेत की ती अजिबात आपली लोकांपर्यंत पोहोचली नाही पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आंधळे व्हा, बहिरे व्हा आणि मुके व्हा. आता तुम्ही म्हणणार हे आणि नवीन काय आहे, तर सांगू तुम्हाला, आपण ज्या वेळेला काही करायला जातो ना त्यावेळेला ना आपलं त्या कामावर फोकस नसतो. तर इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, आजूबाजूला काय चाललंय, या म्हणजे दुसऱ्यांच्या, थोडक्यात काय दुसऱ्यांच्या गोष्टीवर आपण जास्त फोकस करत असतो. म्हणून ना एक तीन ते चार महिने ना आपल्याला जोपर्यंत सक्सेस मिळत नाही ना तोपर्यंत आंधळं व्हायचं. आपल्याला फक्त आपलंच काम दिसलं पाहिजे, बाकीचं इतर दुसरं काहीही दिसलं नाही पाहिजे. त्यानंतर मुके व्हा. कोणीही काहीही बोलू द्या, एखादा जर म्हटला ना तू वेड आहेस, तर हो ठीक आहे मी वेड आहे. आता तुम्हाला माहित आहे तुम्ही वेडे आहात का नाही ना, पण करायचं एक्सेप्ट, हो म्हणायचं आणि पुढे जायचं. अजिबात त्याच्यासोबत वाद घालत बसायचं नाही. म्हणून तर जर तुम्हाला कोणी काही बोल विचारलं ना तर तेवढंच बोला. उगाच आपण जगाला ना तत्वज्ञान शिकवत बसतो, हे असं कर ते तसं कर, काही गरज नाहीये. आपले फुकटचे सल्ले कोणाला ऐकाय म्हणजे कोण ऐकत नाहीये आणि त्याची कुणाला गरज पडत नाही. हल्ली सगळे आपापल्या मनाने निर्णय घेत असतात, जगत असतात, आपला सल्ला कोणी विचारत नाही, तरी पण आपण फुकटचे सल्ले देत बसतो. त्यानंतर बहिरे व्हा. जर तुम्हाला कोणी काही बोलत असेल किंवा दुसऱ्यांबद्दल दुसऱ्यांविषयी तुमच्याजवळ काही सांगत असेल ना तर ऐकून घ्या आणि तिथल्या तिथे सोडून जा द्या. आपण काय करतो, या सगळ्या गोष्टींचा ना विचार आपण करत असतो आणि तेच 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 डोक्यावर डोक्यामध्ये ठेवत असतो. आपला फोकस इकडे असतो, पण हे सगळं ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर, बोलल्यानंतर ना आपलं आपल्याबद्दल जास्त न विचार करता दुसऱ्यांबद्दल जास्त विचार करत असतो. त्यामुळं ना ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ठेवा, लक्षात ठेवा. तुम्ही जगाला असं दाखवा की मी बघते, मी ऐकते, मी बोलते, पण ना स्वतःला असं बंदिस्त करून घ्या. आपण आंधळे झालोय, मुके झालोय, बहिरे झालोय, आपल्याला काही दिसत नाही, काही ऐकायला येत नाही, आपण कोणाबद्दल काही बोलत नाही. एकदा आपल्या ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ध्येय ठरवा, जे की कोणाला आपल्याला सांगायचं नाही की आपलं काय नक्की ध्येय, काय टार्गेट आहे, ते ना एक कुठेतरी असं लिहून ठेवा, जे ना चोवीस तास तुमची ज्या वेळेला नजर जाईल ना त्यावेळेला ते तुम्हाला दिसलं पाहिजे आणि तुमच्या डोक्यात एकच आलं पाहिजे, नाही मला त्या माझ्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, काही हो करून मला तिथपर्यंत जायचं आहे. रात्रंदिवस झोपल्यानंतर, उठल्यानंतर, जेवायला बसल्यानंतर कधीही फक्त आपलं टार्गेट आपल्यासमोर दिसलं पाहिजे आणि त्यावरच फोकस करायचं आहे. जोपर्यंत आपलं ध्येय ठरत नाही ना तोपर्यंत आपण तिथपर्यंत जात नाही. उदाहरण सांगायचं, बऱ्याचदा इथं आज मी बघते आम्हाला यूट्यूबवर यायचं आहे, फक्त पैसे कमवायचे आहेत, पैसे कमवायचे आहेत, असं जर तुम्ही बोलला ना तर तुम्ही नाही सक्सेस होणार. तुम्ही काहीतरी ध्येय ठरवा, टार्गेट ठेवा, नक्की त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल. कोणतंही काम असू द्या, यूट्यूब असू द्या किंवा कोणतंही क्षेत्र असू द्या, का करायचंय तुम्हाला सक्सेस ना, जोपर्यंत आपलं ध्येय होत नाही ना तयार तोपर्यंत आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकत. तिसरी गोष्ट म्हणजे सोशल मीडियापासून लांब राहा. लांब राहायचं, जगाला दाखवून द्यायचं की मी आहे, सोशल मीडियावर आहे, पण जग म्हणजे जेवढ्याच तेवढं दुसऱ्यांचे स्टेटस बघणे किंवा आपले स्वतःचे स्टेटस लावणे, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा यावर तासन तास पडून राहणे, दुसऱ्याचे स्टेटस बघून, दुसऱ्याचं लाईफ बघून त्याच्यासोबत आपण कम्पेअर करणं काय गरज आहे? किंवा आपलं स्टेटस तिथं ठेवून आपलं आपण किती खुश आहोत, आपण किती काय करतोय आयुष्यात, आपण आपल्या आयुष्यात किती दुःखी आहे, आपल्याला किती त्रास होतोय, हे काय सांगायची गरज आहे लोकांना? काही सुद्धा सांगायची नाही. या गोष्टींपासून ना थोडे दिवस लांब राहा. अजिबात कुणाला काही सोशल मीडियावर सांगत बसू नका तुम्ही तुमच्या आयुष्यात काय चाललंय ते. जेवढं होता होईल ना तेवढं स्क्रोलिंग सोशल मीडियाचं करायचं बंद करा. नव्वद टक्के तुम्ही सोशल मीडियावर आहे हे दाखवायचं आपण सगळ्यांना, हो मी आहे इथे, पण ना जेवढं टाळता येईल ना त्यापासून लांब राहता येईल तेवढं लांब राहावा. पण लोकांना कळलं पण नाही पाहिजे की तुम्ही दिसताय पण तिथं नाहीये, हे लोकांना कळलं पण नाही पाहिजे. आपण आपल्या ध्येयावर फोकस करायचा. यानंतर चौथी गोष्ट म्हणजे तुमचं प्लॅनिंग कोणाला सुद्धा सांगू नका. सवय असते आपल्याला की मी हे करणार आहे, म्हणजे डोक्यात आपले एवढे पन्नास विचार असतात. तो आता तुम्ही जर एखाद्याला विचारलं ना मला हे करायचंय, मला ते करायचंय, एवढं डोक्यात फक्त आपण ना डोक्यात विचार घेऊन बसलेलो असतो, पण प्रत्यक्षात कृती तर काही करत नाही. काही जण असे असतात की डोक्यात विचार असतात ते कागदावर पण उतरवलेले असतात, तर काही जण ना दुसऱ्यांना सांगतात मी ना हे करणार आहे. मग दुसरे त्यावेळेला पण तुम्हाला दोन प्रकारचे लोक भेटेल. एक म्हणजे की कशाला करतोयस, त्यामध्ये थोडीच यश मिळणार आहे, बघ तो अपयशी झाला आणि तू थोडीच सक्सेस होणार आहे, कशाला असल्या फंद्यात पडतोय, असलं अजिबात करू नकोस, तू आपला तुझं तू काम बघ आणि हे बघ. तर दुसरे असे भेटणार आहेत की तुमचं शांतपणे ऐकून घेणार, बाबा काय आहे ह्याचं कसं प्लॅनिंग आहे ते सगळं असं ऑब्झर्व करणार आणि तुम्ही ते चालू करायच्यात ते चालू करणार, अशी सुद्धा लोकं भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही काय करताय ना ह्याचं प्लॅनिंग कधीच कुणाला सांगू नका. जे काही आहे ना ते स्वतःजवळ ठेवा. तुम्हाला एवढंच वाटतंय ना तुमच्या एखाद्या डायरीत उतरून ठेवा, त्याच्यावर तुम्ही फोकस करा. जर तुम्ही जगाला सांगत बसला ना तर तुम्ही तिथंच फसला, एवढं नक्की लक्षात ठेवा. पाचवी गोष्ट म्हणजे स्पर्धा करा, पण कोणासोबत, लोकांसोबत नाही तर स्वतःसोबत स्पर्धा करायची आहे. आपण ना नेहमी एकच करत असतो, तो कसा पुढे गेला, त्याचं कसं काय तो एवढा पुढे गेला, त्याला कसं काही सक्सेस मिळालं, मग मी त्याच्याशी स्पर्धा करतो, त्याला मिळाले ना सक्सेस, मग मी पण त्या क्षेत्रात जातो. म्हणजे आपण नेहमी ना दुसऱ्यांना दुसऱ्यांना ऑब्झर्व करत असतो, तो कसं पुढे गेला ना त्याच्याशी स्पर्धा करत असतो, पण आपण आपल्याकडे नाही बघत. त्यामुळं ना तुम्हाला करायची आहे ना स्पर्धा तर तुम्ही स्वतःशी करायची. अजिबात दुनियाला दाखवून द्यायचं नाही की तुम्ही काय कोणासोबत लढताय ते. आपण काय करायचं, आपले जे पाठीमागचे पाठी आपण एखादं काम हाती घेतले तर चार दिवसापूर्वी केलेलं काम आणि आज केलेलं काम त्यामध्ये काही फरक आहे का? आपल्या कामात आपण स्पर्धा करायची पण आपल्या स्वतःशी करायचे. आपल्या बोलण्यात, आपल्या वागण्यात, आपल्या जो काही व्यवहार करतो त्यामध्ये आपल्या किती फरक पडलाय ते बघायचं. लोकांच्या सारखा वागण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. पण ज्यावेळेला तुम्ही स्वतःशी स्पर्धा कराल, मी कालपेक्षा आज किती छान व्हिडिओ बनवलाय, मी कालपेक्षा आज किती उत्तमरित्या काम केलंय ना हे बघा. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या कामात एकदम असं छान व्हाल, सक्सेस व्हाल ना, त्यावेळेला ना तुम्हाला इतरांशी स्पर्धा करायची गरज नाही पडणार. इतर बाकीचे तुम्हाला बघून तुमच्याशी स्पर्धा करतील. त्यामुळे ना तुम्ही कधी कोणाची कॉपी करू नका. आहे ना तो ब्रँड घेऊनच उतरायचं. तुम्ही एक दिवस तुमचा स्वतःचा ब्रँड तयार करणार आहात. फक्त ना हा कॉन्फिडन्स तुमच्यात पाहिजे आणि तो येतो. यानंतर पाचवी गोष्ट येते, तुमचं दुःख, तुमचं तुमची कमजोरी जगाला अजिबात सांगू नका. मी किती दुःखी आहे, माझ्यात कोणती भीती आहे, मला कशाची भीती वाटते, माझ्यात कुठली कमजोरी आहे, हे ना अजिबात जगाला दाखवून द्यायचं नाही. तुमच्याजवळ कितीही दुःख असू द्या ते तुमच्यापर्यंतच ठेवा. कारण लोकांना हातात आपल्या दुःखावर फुंकर घालायला नाहीत बसले तर आपल्या दुःखावर मीठ कसं लागेल हे बघत असतात. आपण दुःखातून बाहेरच येणार नाही याच्यासाठी लोक प्रयत्न करत असतात. त्यामुळे कधीच कुणालाच तुमच्या आयुष्यात किती दुःख आहे ना याची कधीच कुणाला जाणीव करून देऊ नका किंवा सांगू सुद्धा नका. अजिबात तुमची जी भीती, तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती तर अजिबात सांगायची नाही. कारण ज्यावेळेला तुम्ही तुमच्या सक्सेसपर्यंत पोहोचत असताना त्यावेळेला लोकांना माहीत असतो हा कशाला भीतोय, बरोबर त्याची भीती तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही तिथून कसं खाली उतराल ना ते बघणार.
त्यामुळं तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती तुमच्यापर्यंतच ठेवा आणि त्या भीतीतून तुम्ही कसं पटकन बाहेर पडाल हे तुमचं तुम्ही बघा. तुमच्या दुःखातून तुम्हाला स्वतःला बाहेर पडायचं आहे. लोक तुम्हाला नाहीच सावरायला येणार. आणि तुम्ही जरी सहानुभूतीनं जरी लोकांना सांगायला गेले ना मी या दुःखात आहे, मी त्या दुःखात आहे, तर ना लोक तात्पुरतं ना तुमच्याबद्दल हां सहानुभूती दाखवतील, हां असं म्हणजे खोटी सहानुभूती दाखवतील आणि तुम्ही त्या दुःखात अजून कसं बुडून राहाल हे बघतील. पण तुमच्या दुःखावर फुंकर घालणारे तुम्हाला कवचितच लोक भेटतील, सगळेच भेटतील असं नाही. त्यामुळं हे सुद्धा ना तुमचं दुःख असू द्या किंवा तुमची भीती असू द्या, अजिबात लोकांना सांगत बसायची नाही. सातवी गोष्ट म्हणजे तुम्हाला मिळालेलं सक्सेस किंवा तुम्हाला आलेलं अपयश अजिबात जगाला सांगायचं नाही. जे लोक अपयशी होतात ना त्यांना ना बाकीची दुनिया ना वरती येऊनच देत नाही. एखादा जर विद्यार्थी तुम्हाला माहिती आहे दहावीत जर नापास झाला असेल, पण तोच जर पुढे जाऊन जरी कितीही सक्सेस झाला ना, कितीही चांगल्या जॉबला लागला ना, तरी लोक त्याला ना ते ती आठवून देणार की तू दहावीत नापास झालेलास, पण त्यानं त्याच्यावर मात करून कसा पुढे सक्सेस झाला हे नाही त्याला चांगल्या त्यानं गोष्टी केल्या हे नाही दाखवणार, पण तू दहावीत कसा नापास झालेला ना हे वारंवार त्याला सांगणार. त्यामुळे जर तुम्हाला अपयश आलं ना एखाद्या क्षेत्रात किंवा एखाद्या ह्याच्यात, तर ना ते तुमच्यापर्यंतच ठेवा, ते जगाला ओरडून सांगू नका. आणि त्या अपयशातून शिका, बाबा आपल्याला अपयश का आलं आणि यातून मी बाहेर कसा पडेल हे बघा. आपण काय करतो, आपल्याला अपयश आलं ना की आपण जगाला सांगत असतो, दुनियेला ओरडून ओरडून सांगत असतो मी कसं अपयशी ठरलो, किंवा जरी यश मिळालं ना तरी आपण सांगत असतो. मग लोकांना नाही यश बघवत, आपल्या यशात कुठेतरी विघ्न पडेल, कुठेतरी काहीतरी म्हणजे अपयश कसं त्या मध्ये मिळेल किंवा आपण यशापासून कसं लांब जाऊ हे लोक बघत असतात. त्यामुळे ना जरी तुम्हाला यश काही मिळालं ना काही गोष्टीत तर ते आपल्यापुरतंच ठेवायचं, अजिबात जगाला सांगायचं नाही. जरी अपयश आलं ना तरी सुद्धा सांगायचं नाही. बघा तुम्हाला जर आयुष्यात खरंच सक्सेस व्हायचं असेल ना तर या सात गोष्टींचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि जेवढं होता होईल ना तेवढं सगळ्या मी सांगितलेलं ना या गोष्टीचं जरा तुम्ही लिहून घ्या आणि यावर विचार करायचा, खरंच आपण या गोष्टी लोकांना सांगितल्या पाहिजेत का? कारण हल्लीची दुनिया ना खूप म्हणजे खूप वेगळी आहे. पहिलं खूप वेगळं होतं, पहिली लोकांना एकमेकांना सपोर्ट करायची, एकमेकांना पुढे घेऊन जायची, पण आता नाहीये. आता ज्यावेळेला लोकांना कळतं ना हा काहीतरी करतोय, तो काहीतरी करतोय, तर त्याच्यावर विघ्न कसं येईल, तो कसा त्यातून म्हणजे ते काम करणार नाही, तो परावृत्त कसा होईल ना हे लोक जास्त बघत असतात. त्यामुळं त्यांना हल्ली बरीच लोक हुशार झालेत. जे हुशार झाले, जे शांत राहून काम करतात ना, शांतीत क्रांती, ते ना कधी पुढे निघून गेले ना हे आपल्याला कळणार पण नाही. आणि जी बडबड करत बसतात, नुकतंच सांगत बसतात, ते ना पाठीमागं राहिले म्हणजे राहिले. आणि मला जर पुढे जायचं असेल ना तर सगळ्यात पहिलं ना रागावर कंट्रोल करायला शिका. तुमचं तो आपल्याला काही सवय लागली की आपण आपण एखादं काम केलं ना की आपल्याला वाटतं जगानं आपलं कौतुक करावं, पण ना अजिबात असं कौतुक तर कुणाकडून तुम्ही करून घेऊ नका. कारण एकदा आपली कौतुक करायची सवय लागली ना आपल्याला की आपल्यात अहंकार तयार होत असतो आणि अहंकार हा एक दिवस आपल्या कुठल्या तरी गोष्टीचा नाश करत असतो. त्यामुळे ना कौतुकापासून लांब राहावा. जेवढं होता होईल ना तेवढं ना काही गोष्टी असतात ना त्या तुम्ही स्वतः ऑब्झर्व करायला शिका आणि आपल्यात कसे चेंजेस होतील, आपण आपल्या ध्येयापर्यंत कसं पोहोचू ना ते बघा. जर तुम्ही तुम्ही बघा काही गोष्टी अशा असतात ज्यावेळेला आपण लोकांना सांगतो ना कधीच त्या सक्सेस होत नाहीत. कारण ना इथं तुम्हाला ना प्रोत्साहन करणारे लोक खूप कमी भेटतील, पण ना तुमचा पाय खेचणारे लोकांना भरपूर तुम्हाला पावलो पावले भेटतील. त्यामुळे ना तुम्ही जर तुमच्या ध्येयापर्यंत जात असाल ना तर जी पावलं टाकताय ना ती व्यवस्थितच टाका. तुम्हाला जी लोकं भेटणार आहेत ना त्यांच्याशी तुमच्या आयडिया असतील, तुमचं प्लॅनिंग असेल ना ते लोकांपर्यंत पोहोचणार नाही याची खबरदारी घ्या. जरी तुम्हाला अपयश आलं ना तरी काही हरकत नाहीये का, पण पण तुम्ही तेवढं प्लॅनिंग तरी केलं, तिथपर्यंत तरी पोहोचला. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.